कोटा सर्कल परिसरातील तमाम जनतेला दिवाळीच्या मंगलमय तेजोमय शुभेच्छा. शुभेच्छुक कंधार लोहा तालुक्याचे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांचे समर्थक व काटकळंबा गावचे माजी उपसरपंच अशोकराव चावरे व ज्योतिताई अशोकराव चावरे यांच्या वतीने सर्व जनतेला दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीला काही ठळक बातम्यांवर एक नजर टाकूयात. Dhangekar आंच्या बोगस आरोपावर त्यांच्याकडून पुरावे मागा, मोहोळांचा मीडियाला सल्ला. फलटण उपजिल्हा रुग्णालयात महिला डॉक्टरची आत्महत्या. मनोज जरांगेंची 2 नोव्हेंबरला शेतकऱ्यांसाठी बैठक. आणि यवतमाळमध्ये भारत मुक्ती मोर्चाची जन आक्रोश रॅली. नमस्कार, हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. Dhangekar आंच्या बोगस आरोपावर त्यांच्याकडून पुरावे मागा, तरुणांसाठी काम करण्यावर लक्ष केंद्रित करा असा सल्ला खासदार मुरलीधर मोहोळ यांनी आज मीडियाला दिलाय. मी ज्या फर्ममध्ये भागीदार आहे त्या फर्मची म्हणजेच स्वतःची गाडी महापौर असताना वापरल्याची माहिती मुरलीधर मोहोळ यांनी दिली आहे. आज पुण्यातील 107 तरुणांना रोजगार प्रमाणपत्र वाटप कार्यक्रमानंतर ते माध्यमांशी बोलत होते.
आता मला एक कळत नाही, रोज सकाळी तुम्ही तिथं जाता, ते खोटं बोगस काय ते ट्विट करतो तो बाबा आणि तुम्ही त्याच बातम्या चालवताय. आता मी तुम्हाला सांगतो, मी 2 वेळा स्पष्टीकरण दिलं, आज शेवटचं स्पष्टीकरण तुम्हाला देतो. मी तुम्हाला सांगतो की प्रत्येक गोष्टीचा पुरावा मागा रे बाबांनो, उगाचच काय ते कशाला लावताय. गाडी बरोबर, मी तुम्हाला सांगतो पुण्यातला पहिला महापौर आहे ज्याने स्वतःच्या खर्चाची गाडी वापरली 2.5 वर्ष, महानगरपालिकेची गाडी वापरली नाही. राहिला विषय बडेकरांच्या नावाची गाडी, गाडी कुठली आहे? बडेकर प्रॉपर्टीज. माझ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रतिज्ञापत्रामध्ये मी स्पष्ट दिलंय की मी या पार्टनरशिपमध्ये मी पार्टनर आहे, त्या पार्टनरशिपमधली माझी गाडी मी वापरली, मी स्वतःची गाडी वापरली, स्वतःचं इंधन वापरलं. अरे बाबा, इतका कृतज्ञ का होताय? पुणेकरांना अभिमान वाटला पाहिजे आणि वाटतो की एक महापौर असा मिळाला ज्यांनी स्वतःची गाडी 2.5 वर्ष वापरली. बाबा.
सातारच्या फलटण उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टरने आत्महत्या केली आहे. त्याच्या सुसाईड नोटनंतर लैंगिक अत्याचाराचा गंभीर आरोप देखील समोर आलाय. पोलीस निरीक्षक गोपाळ बदने यांनी लैंगिक अत्याचार केल्याचं तसंच प्रशांत बनकर याने मानसिक त्रास दिल्याचं पीडित महिलेने सुसाईड नोटमध्ये नमूद केलंय. राज्य महिला आयोगाने देखील या घटनेची दखल घेतली आहे. सातारा पोलीस अधीक्षकांना चौकशीचे निर्देश दिलेत. फलटण सिटी पोलिसांनी गुन्हा नोंदवत फरार आरोपींच्या अटकेसाठी शोधपथक रवाना केल्याची माहिती दिली आहे.
सातारा जिल्ह्यातील फलटण येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये डॉक्टर महिलेने सुसाईड नोट लिहून आत्महत्या केलेली आहे. या सुसाईड नोटमध्ये पोलीस निरीक्षक गोपाळ बदने यांनी लैंगिक अत्याचार केल्याचं तसंच प्रशांत बनकर याने मानसिक त्रास दिल्याचं नमूद केलेलं आहे. राज्य महिला आयोगाने या घटनेची दखल घेतलेली आहे. यामध्ये दोन्हीही आरोपींवरती BNS अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. हे दोन्ही आरोपी फरार असून त्यांच्या तपासासाठी शोधपथक हे रवाना झालेले आहे. बीड आणि पुणे भागामध्ये यांचा तपास सुरू आहे. त्याचबरोबर संबंधित डॉक्टरांनी यापूर्वी देखील आपल्यावर अशा पद्धतीने लैंगिक अत्याचार किंवा मानसिक त्रास दिला आहे म्हणून काही तक्रार दाखल केलेली आहे का, आणि ही तक्रार दाखल जर केली असेल तर त्यांना मदत का मिळाली नाही याची सुद्धा चौकशी व्हावी असं राज्य महिला आयोगाने पोलीस अधीक्षक सातारा यांना.
मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर येत्या 2 नोव्हेंबर रोजी जालनाच्या अंतरवाली सराटीत बैठक बोलवण्याची घोषणा केली आहे. या प्रकरणी त्यांनी सर्व शेतकरी नेत्यांना व शेतकऱ्यांच्या प्रश्नात रस असणाऱ्या लोकांना या बैठकीला येण्याचं आवाहन केलंय. प्रस्तुत बैठकीत शेतकऱ्यांच्या कोणत्या मागण्यांवर लढा द्यायचा व जिंकायचा यावर चर्चा केली जाणार आहे. ईव्हीएम ऐवजी बॅलेट पेपरवर निवडणुका घेऊन लोकशाहीचं रक्षण करावं या प्रमुख मागणीसाठी भारत मुक्ती मोर्चाच्या वतीने यवतमाळात जन आक्रोश रॅली काढण्यात आली आहे. या मोर्चात राष्ट्रीय ओबीसी आणि मुस्लिम मोर्चा, बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद यांच्यासह अनेक संघटना सहभागी झाल्या. निम्र पैनगंगा धरण, ओबीसींची जातनिहाय जनगणना, नवीन शिक्षण नीती अशा विविध विषयांवरच्या मागण्या यावेळी करण्यात आल्या. कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी दाजीपूर अभयारण्यातील सफारीला आजपासून पुन्हा सुरुवात करण्यात आली आहे. पावसाळ्यात 5 महिने बंद असलेलं अभयारण्य 1 नोव्हेंबरपासून सुरू होणार होतं. मात्र दिवाळीच्या सुट्ट्या आणि पर्यटकांची गर्दी पाहता 7 दिवस आधीच पर्यटकांच्या हस्ते श्रीफळ वाढवून वन विभागाकडून ही सफारी सुरू करण्यात आली आहे. आज पहिल्या दिवशीच अभयारण्य पाहण्यासाठी पर्यटकांनी हाऊसफुल गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
हा दिव्यांचा सण आपल्या जीवनात सुख, समृद्धी, आरोग्य आणि शांतता घेऊन येवो. प्रत्येक घरात आनंदाची आणि उत्साहाची रोषणाई कायम राहो, हीच आमची मनोकामना. दिवाळीच्या या मंगलमय पर्वावर ग्रामपंचायत खैरी वलमाझरीचे सरपंच पुरुषोत्तम रुखमोडे यांच्याकडून सर्व नागरिकांना दिवाळीच्या मंगलमय शुभेच्छा.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. उर्वरित काही महत्त्वाच्या बातम्यांवर एक नजर टाकूयात. ऐन दिवाळीत कोल्हापुरातील गांधीनगर बाजारपेठेत 7 ते 8 चोरट्यांनी मिळून 10 ते 15 दुकानं फोडल्याची घटना समोर आली आहे. चोरट्यांनी दुकानामधील रोख रक्कम आणि इतर ऐवज लंपास केले. दरम्यान हे चोरटे सीसीटीव्हीत कैद झाले असून परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. पोलिसांनी या चोरट्यांना पकडण्यासाठी शोध मोहीम देखील सुरू केली आहे.
दिवाळीपासून पर्यटनाचा हंगाम सुरू झालाय. मुंबई पुणेपासून जवळ असणाऱ्या रायगडच्या समुद्र किनाऱ्यांना पर्यटकांनी पहिली पसंती दिली आहे. तर पावसाळ्यादरम्यान तिथल्या धोकादायक लाटांमुळे तिथे पर्यटनास बंदी होती. मात्र आता अलिबाग, नागाव, रेवदंडा, काशीद, मुरुड, श्रीवर्धन सारख्या समुद्र किनाऱ्यांवर मौज मजेसाठी तसंच सी फूड ताव मारण्यासाठी पर्यटकांची रायगडमध्ये मोठी गर्दी झाली आहे. दिवाळी सुट्टीनिमित्त महत्त्वाचे शक्तिपीठ असणाऱ्या करवीर निवासिनी श्री अंबाबाई दर्शनासाठी भाविकांनी प्रचंड गर्दी केली आहे. अशातच आज शुक्रवार असल्याने सकाळपासूनच भाविकांनी मंदिर परिसर फुललाय. दर्शन मंडप भरल्याने मंदिरापासून अगदी भवानी मंडपापर्यंत भाविकांची रांग लागल्याचं पाहायला मिळालं. या ठिकाणी चोख व्यवस्था ठेवल्याचं पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीकडून सांगण्यात आलंय.
सध्या भावी भक्त पर्यटनाबरोबर देवदर्शनासाठी सध्या मुलांना शाळेच्या सुट्ट्या असल्यामुळं मोठ्या प्रमाणात भाविक भक्त पर्यटनाबरोबर देवीचे दर्शन घेण्यासाठी भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. त्या अनुषंगानं करवीर निवासिनी महालक्ष्मी अंबाबाई देवस्थानाकडे मोठ्या प्रमाणात दीपावलीची गर्दी झालेली आहे. पुढचा एक आठवडा एक अशीच गर्दी राहील. जोपर्यंत शाळांना सुट्ट्या आहेत तोपर्यंत गर्दीचा असा आकडा दिवसेंदिवस वाढत जाईल. आज शुक्रवार असल्याने आज मोठ्या प्रमाणात सुद्धा गर्दी मंदिरामध्ये झालेली आहे. उद्या शनिवार रविवार सुद्धा असाच गर्दीचा ओघ राहील. या दृष्टीनं जिल्हा प्रशासन आणि देवस्थान समितीनं भाविकांना सुलभ आणि सहज दर्शन होण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना नेमलेल्या आहेत.
भाऊबीज या स्नेहपूर्ण आणि आपुलकीच्या सणानिमित्त बडनेराचे आमदार रवी राणा यांनी एक अनोखा उपक्रम केलाय. त्यांनी उत्तमसरा येथील चंचल शिंदे या महिलेला ई रिक्षा भेट देऊन महिला सक्षमीकरणाचा सुंदर संदेश दिलाय. पारंपरिक औक्षणाऐवजी आमदार रवी राणांनी प्रत्यक्ष कृतीतून भाऊ म्हणून बहिणीला रोजगाराचं साधन देत सामाजिक बांधिलकी दाखवून दिली आहे.
आमची लाडकी बहीण हिला ई रिक्षा या ठिकाणी दिलेला आहे आणि ई रिक्षा दिल्यानंतर, बहिणीला रिक्षा दिल्यानंतर भाऊ म्हणून तो रिक्षा आज मी चालवला आहे या ठिकाणी. आणि प्रत्येक बहिणीला रोजगाराच्या दृष्टिकोनातून ई रिक्षा दिला पाहिजे. याच्या संदर्भात जास्तीत जास्त महिलांना ई रिक्षातून चांगला रोजगार उपलब्ध करून देऊ. भाऊबीजच्या निमित्त हा ई रिक्षा बहिणीला आम्ही दिलेला आहे. आमच्या बहिणीचं नाव आहे चंचल शिंदे, ही ताई आहे. एक आज भाऊ म्हणून ताईला दिलेला रिक्षा.
रायगडच्या पेणमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने यंदाची दिवाळी वृद्धाश्रमातील आजी आजोबांसोबत साजरी केली आहे. मनसेचे उपजिल्हाध्यक्ष संदीप ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी अहिला वृद्धाश्रमातील आजी आजोबांसोबत दिवाळी साजरी केली आहे. या कार्यक्रमात गौरी पाटील, प्रसाद पाटील, पंकज पाटील, नितेश पाटील, विजय पाटील, प्रशांत म्हात्रे यांसह अनेक पदाधिकाऱ्यांनी सहभाग नोंदवलाय. या बातमीसह प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut. धन्यवाद.
दिवाळीच्या मंगलमय पर्वावर अक्षय जाधव यांच्याकडून तुम्हा सगळ्यांना दीपावलीच्या मंगलमय शुभेच्छा.